श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की अशा काही वस्तू आहेत त्या अजिबात ओलांडायच्या नाही, त्या चुकूनही ओलांडू नका. त्या ओलांडल्यानंतर 18 विश्व दारिद्र्य तुमच्या मागे लागणार आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. श्री स्वामी समर्थ सर्वांना. चालताना या वस्तू चुकूनही ओलांडू नका, नाहीतर आपल्याला दोष लागतात. घरी आलेल्या या व्यक्तीचा तुमच्या घरी कधीही अपमान करू नका, नाहीतर घराची प्रगती होत नाही. त्यामुळे या गोष्टींची नक्कीच काळजी घ्या. तसेच नमस्कार करताना असाच करा, आयुष्याचं सोनं होईल. त्या व्यक्तींची सकारात्मक ऊर्जा आपल्याला नक्की मिळेल. म्हणून नमस्कार करताना मनापासून नतमस्तक होऊन नमस्कार करा, कारण मोठ्या व्यक्तींच्या दोन्ही पायाच्या अंगठ्यात विशेष शक्तीचा संचार होतो. अंगठ्यात विद्युत संप्रेषणीय शक्ती असते. याच कारणामुळे मोठ्यांच्या पाया पडण्याने ती शक्ती आपल्याला मिळते आणि प्रगती होते. असं म्हणतात की जे फळ कपिला नावाची गाय दान केल्याने किंवा कार्तिक व ज्येष्ठ महिन्यात पुष्करमध्ये स्नान, दान, पुण्य इत्यादीने प्राप्त होतं, तेच पुण्य ब्राह्मणांच्या पाया पडल्यानं होतं. तसेच जेव्हा एखाद्या व्यक्ती आपल्याला पाया पडते तेव्हा त्याचे दोष आपल्याला लागतात. म्हणून दोषमुक्त होण्यासाठी देवाचे नाव घ्यावे. देवाचे नाव घेतल्याने दोघांनाही सकारात्मक परिणाम मिळतात आणि पुण्यामध्ये वाढ होते. मित्रांनो, चालताना कोणत्या गोष्टी ओलांडू नयेत याबद्दल आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओला एक लाईक आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की लिहा. चला तर तुम्हाला वरील माहिती सांगते. कुरुक्षेत्रमध्ये महाभारतात युद्ध सुरू होते. दररोज कौरवसेनेचे मोठमोठे योद्धे मारले जात होते. कौरवसेना अत्यंत दुःखी होती. त्यांच्या सैन्यांची संख्या हळूहळू कमी होत चालली होती. एक एक दिवस चिंतेचा उगवत होता. काय करावे काहीच सुचत नव्हते. अर्जुन, युधिष्ठिर यासारख्या वीर योद्ध्यांमध्ये कोणाचेच काही चालत नव्हतं आणि भीम तर महाशक्तिशाली, एकदाच कितीतरी सैनिकांना परास्त करत होते. पितामह भीष्मांसारखे ज्येष्ठ योद्धे कौरवांच्या बाजूने असून देखील त्यांच्या सेनेची सतत हानी होत होती. त्यामुळे दुर्योधन तर अगदी रागाने पेटून उठला होता. एक दिवस दुर्योधन वैतागून पितामहांवर व्यंग करतो. त्यामुळे व्यथित होऊन भीष्म पितामह घोषणा करतात की मी उद्या सर्व पांडवांचा वध करेल. त्यांच्या घोषणेची बातमी पांडवांच्या शिबिरात पोहोचताच पांडवांची अस्वस्थता वाढली, कारण भीष्मांच्या क्षमतेबाबत सर्वांनाच कल्पना होती. तसेच मित्रांनो, तेवढ्यात श्रीकृष्ण शिबिरात दाखल झाले. पांडवांची अस्वस्थता त्यांच्या लक्षात येताच ते द्रौपदीला म्हणाले, माझ्यासोबत चल. द्रौपदीला सोबत घेऊन श्रीकृष्ण पितामहांच्या कक्षात पोहोचले. ती वेळ रात्रीची होती. स्वतः बाहेर उभे राहून ते द्रौपदीला म्हणाले की आज जाऊन पितामहांना प्रणाम कर.
मित्रांनो, सांगितल्याप्रमाणेच द्रौपदीने आत जाऊन पितामहांना प्रणाम करताच अखंड सौभाग्यवती भव असा आशीर्वाद त्यांनी तिला दिला. त्यानंतरच त्यांनी द्रौपदीला विचारलं की एवढ्या वस्त एवढ्या रात्री तू एकटी कशी काय आलीस? त्यावर द्रौपदी म्हटली, माझे बंधू श्रीकृष्णासोबत मी इथे आले आहे आणि ते बाहेर थांबले आहेत असे द्रौपदीने सांगताच श्रीकृष्णाला भेटायला पितामह बाहेर आले आणि त्या दोघांनी एकमेकांना प्रणाम देखील केला. भीष्म पितामह म्हणाले, माझ्या एका वचनाला दुसऱ्या वचनाने मात देण्याचे काम फक्त श्रीकृष्णच करू शकतात. शिबिरात परतताना श्रीकृष्ण द्रौपदीला म्हणाले की बघ, तुझ्या फक्त एक वेळ जाऊन पितामहांनी नमस्कार करण्यामुळे तुझ्या पतींना जीवनदान मिळाले, हे तुझ्या लक्षात आले का? जर तू दररोज नित्यनेमाने पितामह भीष्म, धृतराष्ट्र, द्रोणाचार्य ह्या मान्यवरांना नमस्कार केला असताच आणि दुर्योधन, दुःशासन ह्यांच्या पत्नींनी जर नित्यनेमाने ज्येष्ठ बंधू पांडवांना नमस्कार केला असता तर ही युद्धाची वेळ आलीच नसती. अशी असते नमस्कार आणि आशीर्वादाची शक्ती. तात्पर्य, वर्तमान काळात आपल्या घरी ज्या समस्या आहेत त्यांचे मूळ कारण हेच आहे की कळत न कळत आपल्या हातून वडीलधाऱ्या मंडळींची उपेक्षा केली जाते. मित्रांनो, जर प्रत्येक घरात वडीलधाऱ्या मंडळींना दररोज नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेण्याचे संस्कार असतील तर असे घर स्वर्ग बनू शकते. मोठ्यांचा आशीर्वाद हे एक कवच आहे की ज्याला कुठलेही शस्त्र भेदू शकत नाही. कारण नमस्कार प्रेम आहे, नमस्कारात विनय आहे, नमस्कारात अनुशासन आहे. नमस्कार आदर शिकवतो, नमस्कारामुळे मनात सुविचार येतात, नमस्कारामुळे क्रोध नष्ट होतो, नमस्कारामुळे अहंकार नष्ट होतो, नमस्कारात शीतलता असते. नमस्कार आपली संस्कृती आहे, ह्या संस्कृतीचे आपण जतन केले पाहिजेत. वैज्ञानिक कारण, पाया पडल्यामुळे आपल्या शरीरातील सर्व जोड ताणले जातात, त्यामुळे ताण दूर होण्यास मदत होते. हा एक प्रकारचा व्यायाम आहे. खाली वाकून पाया पडल्याने डोक्यातील रक्तप्रवाह वाढतो, जो डोळ्यांसाठी चांगला असतो. तसेच खाली वाकल्याने आपला अहंकार देखील कमी होतो. मित्रांनो, वडीलधाऱ्या मंडळींबद्दल समर्पणाची भावना पण निर्माण होते. कोणाच्या पाया पडू नये. एक, पूजा करणाऱ्या व्यक्तीच्या पाया पडू नये. एखादी व्यक्ती पूजा करत असेल तर त्या व्यक्तीच्या पायांना स्पर्श करू नये, अन्यथा पूजेत अडथळा निर्माण होऊ शकतो. त्याचबरोबर मंदिरातील कोणाच्याही पाया पडणे योग्य मानले जात नाही, कारण मंदिर हे देवाचे स्थान आहे आणि तेथे पाया पडल्यास मंदिराचे पावित्र्य भंग होऊ शकते. कारण मंदिरात देवापेक्षा श्रेष्ठ कोणच नसतं, म्हणून मंदिरात कधीही कोणाच्या इतर कोणाच्या पाया पडू नये. पुजारी व्यक्तीच्या पाया पडू नये. 2, कुमारी मुलींना कधीच पाया पडायला लावू नये. हिंदू धर्मात मुलींना देवीचे रूप मानले जाते. कुमारी मुलगी ही देवीचे स्वरूप असते, त्यामुळे त्यांच्याकडून पाया पडून घेऊ नये असे शास्त्रात सांगितले आहे. कुमारी मुलींनी पायांना स्पर्श केल्याने माणूस पापाचा भागीदार बनू शकतो. हिंदू मान्यतेनुसार मामा आणि मामीने त्यांच्या भाच्या किंवा भाचीला त्यांच्या पायांना स्पर्श करू देऊ नये. भाचीला काशी स्वरूपात मानलं जातं. 3, स्मशानभूमीतून आलेल्या व्यक्तींच्या पाया पडू नये. हिंदू धर्मात असं मानलं जातं की जर एखादी व्यक्ती स्मशानभूमीवरून परत येत असेल तर त्या व्यक्तीच्या पायाला हात लावू नका, मग तो आपल्यापेक्षाही मोठा असला तरी असं करणे अशुभ मानलं जातं. 4. झोपलेल्या व्यक्तीच्या पाया पडू नये. झोपलेल्या व्यक्तीच्या पायांनाही स्पर्श करू नये, कारण झोपलेली व्यक्ती मृत दिसते आणि आपण मृत व्यक्तीच्याच पाया पडतो अशी भावना निर्माण होते. 5. शत्रूला कधीच करू नका नमस्कार. आपल्या शत्रूला कधीच नमस्कार करू नये, कारण त्यांच्या मनात कायम द्वेष असतो. आपले चांगले होऊ नये अशी भावना त्यांच्यामध्ये असते, त्यामुळे त्यांच्या पाया पडल्याने आपल्यात नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. शत्रूला कधीच नमस्कार करू नका. 6. साधू संन्यासींकडून पाया पडून घेऊ नका. साधू संन्यासी यांच्या आपण पाया पडावे, पण त्यांना कधीच आपल्या पाया पडू देऊ नये, कारण ते फक्त त्यांच्या गुरूंच्याच पाया पडतात. 7. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये. जावयाने सासऱ्यांच्या पाया पडू नये असे म्हणतात, कारण पौराणिक कथेत शिवशंकरांनी आपले सासरे दक्ष यांची हत्या केली होती. 8. भाच्याने मामाच्या पाया पडू नये. भाच्याने मामाच्या पाया पडू नये हे कृष्णकथेवर सांगितले जाते, कारण कृष्णाने कंस मामाला ज्ञवध केला होता. जेवताना पाया पडू नये. एखादी व्यक्ती जेवण करत असेल तर जेवताना तिच्या पाया पडू नका. 10. प्रवासाला निघणाऱ्या व्यक्तींच्या पाया पडू नये. तसेच तुमच्याबरोबर प्रवासाला निघालेली व्यक्ती वयाने मोठी असली तरी तुमच्याबरोबर निघणार असेल तर त्यांना नमस्कार करू नका, अपमान होतो. कोणाच्या पाया पडल्याने भाग्य वाढतं? 1. मोठी बहीण आणि आत्याच्या पाया पडल्याने बुधग्रह मजबूत होतो. तसेच मित्रांनो, वयस्कर माणसांच्या पाया पडल्याने केतुग्रह मजबूत होतो. वडिलांच्या पाया पडल्याने सूर्यग्रह मजबूत होतो. तसेच मित्रांनो, काकी, आई, आजी, मावशी यांच्या पाया पडल्याने चंद्रग्रह देखील मजबूत होतो. मोठ्या भावाच्या पाया पडल्याने मंगळ ग्रह मजबूत होतो. संत, गुरु, ब्राह्मणांच्या पाया पडल्याने गुरुग्रह मजबूत होतो. तसेच मित्रांनो, वहिनीच्या पाया पडल्याने शुक्रग्रह मजबूत होतो. शुक्र ग्रह मजबूत असणं खूप चांगलं असतं. सासरच्या लोकांशी चांगले संबंध ठेवले तर आपली राहुग्रह देखील मजबूत होतो आणि आपल्या कानांमध्ये येणारे अडथळे, कामांमध्ये येणारे अडथळे आपोआप दूर होऊन जातात. राहुग्रह आपल्या कामांमध्ये अडचणी आणत असतो, त्यामुळे राहुग्रह जर मजबूत झाला तर आपल्या कामांमध्ये येणाऱ्या अडचणी आपोआप दूर होतात. कोणाला ओलांडू नये. 1. कोणत्याही प्राण्याला ओलांडू नये. तसेच अग्नीला चुकूनसुद्धा ओलांडू नये. कधीही पाय लागू देऊ नका. अग्नीला पाय लागणं फार अशुभ मानलं जातं, यामुळे अग्निदेवाचा अपमान देखील होतो. 2. ज्या खुट्याला गाय किंवा वासरू बांधलेलं असतं त्या दोरीला ओलांडू नका. 3. केस, भस्म, गंध पवित्र वस्तूंना ओलांडू नका. 4. कापलेली नखं कधीही ओलांडू नका. 5. कोणत्याही अंड्याचे कवच कधीही ओलांडू नका. अंड्याचे कवच ओलांडणे अतिशय अशुभ मानलं जातं.
6. कोणाच्याही जेवणाचे ताट कधीही ओलांडू नका किंवा ओलांडलेल्या ताटातील जेवण कधीच खाऊ नका. हे जेवण खाल्ल्याचे दोष निर्माण होतात. या 4 लोकांचे आपल्या घरी आगमन होणं शुभ असतं. 1. जर तुमची नणंद तुमच्या घरी येत असेल तर तिने 4 दिवस राहून तिचा पाहुणचार करणे अतिशय शुभ असते. नंदेने तुमच्या घरी येणं अतिशय शुभ मानलं जातं. त्यामुळे तिचा अपमान न करता तिचा मानोपचार करा, तिचा पाहुणचार करा. 4 दिवस ती राहील, प्रेमाने राहील, तिचा शुभ आशीर्वाद पण तुम्ही घ्या, अपमानित करू नका. 2. जावयाने जे पाय तुमच्या घराला लागले ते शुभ असते, म्हणून जावई तुमच्या घरी येत असेल तर ते तुमच्या घरासाठी अत्यंत शुभ असते. मात्र जावयाने घरजावई होऊन राहू नये. 3. तुमच्याकडे वारंवार तुमचे भाचे येत असतील तर त्यांचे तुमच्या घरी येणं तुमच्यासाठी खूप शुभ असतं. तसेच मित्रांनो, तुमच्या घरी कोणी संत महापुरुष गुरुजी येत असतील त्यांची शुभ पावले तुमच्या घराला अत्यंत शुभ असतात. शेवटचे व महत्त्वाचे, आईवडील व गुरु यांची सेवा करणे ही सर्वात उत्तम तपश्चर्या आहे. पुंडलिकाच्या या तपश्चर्येमुळे विठोबा त्यांच्यावर प्रसन्न झाले होते. मुलांनो, पुंडलिकाचा आदर्श समोर ठेवून आपणही आईवडिलांची मनापासून आज्ञापालन करणे व त्यांची लीन भावना सेवा करणे हे आपले कर्तव्य आहे. आईवडील संतुष्ट झाल्यास परमेश्वरही प्रसन्न होतो. यासाठी मुलांनो, आईवडिलांची सेवा करा, त्यांचा मान ठेवा आणि त्यांना देवाच्या जागेवर ठेवा. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की एक लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ श्री गुरुदेव दत्त.